केंद्रीय <San -likella> पत्रकार संघ सांगली जिल्हाध्यक्ष रवींद्र लोंडे यांना आदर्श फाउंडेशनतर्फे आदर्श पत्रकार सन्मान पर्सन ऑफ द इयर दोन हजार पंचवीस देऊन गौरवण्यात आले आठ मार्च रोजी महिला दिनाचे औचित्य साधून छत्रपती शाहू महाराज नाट्यमंदिर कोल्हापूर येथे हा पुरस्कार देण्यात आला विजय लोहार यांच्या मार्गदर्शनात आदर्श फाउंडेशन ही संस्था गेली अकरा वर्षे झाले सामाजिक सेवेमध्ये सक्रिय आहे या संस्थेच्या वतीने प्रत्येक वर्षी विविध क्षेत्रात उत्कृष्ट काम करणाऱ्या लोकांना पुरस्कार देऊन सन्मानित केले जाते या कार्यक्रमाचे नियोजन संस्थेचे अध्यक्ष विजय लोहार मार्गदर्शक डॉक्टर दगडू माने या संस्थेतील सर्व सदस्य यांनी केले होते या कार्यक्रमामध्ये निवृत्त शिक्षण संचालक एस के गोंदी सिने अभिनेत्री कोरिओग्राफर्स धर्मिरा वडकर पत्रकार डॉक्टर दगडू माने सिने अभिनेते निवास कळसे यांची विशेष उपस्थिती होती पत्रकार रवींद्र लोंडे हे केंद्रीय पत्रकार संघाच्या वतीने गेले तीन वर्ष कार्यरत आहेत संपूर्ण भारतात पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी झटणारा हा केंद्रीय पत्रकार संघ हा राष्ट्रीय अध्यक्ष संदीपजी कसालकर यांच्या नेतृत्वात राज्यप्रवक्ते चंद्रशेखर क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनात काम करत आहे सर्व समाजाप्रती असलेले कार्य फार मोठे असून त्या कार्याला या पुरस्काराने एक पोचपावती मिळाल्याचे पत्रकार रवींद्र लोंडे यांनी यावेळी सांगितले या, या, सांगित या सन्मानामुळे त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदनपर कौतुक होत आहे यावेळी राकेश कांबे अनवर इनामदार यांनाही विशेष पुरस्कार देण्यात आले या कार्यक्रमावेळी गौस नदाब धनंजय गायकवाड दिलावर मुल्ला राज इनामदार सुनील रोहार यांची विशेष उपस्थिती होती